नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय पौष्टिक आणि टेस्टी असा नाश्ता बनवणार आहे. जर इडलीचं पीठ आहे तर ते शिल्लक राहिलं असेल तर त्यापासून हे अतिशय छान ऑप्शन आहे नाश्त्यासाठीचा आणि अगदी 2 ते 3 मिनिट्समध्येच तयार होणारी ही रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी सिमला मिरची आणि गाजर आहे तर ते चॉपरने बारीक चॉप करून घेतलेलं आहे आणि इडलीचं जे बॅटर आहे तर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि जे चॉप केलेले गाजर आणि सिमला मिरची आहे तर ते ॲड करणार आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये वापरू शकता. मटर असेल किंवा कोबी असेल, अगदी बारीक चॉप करून त्यामध्ये टाकला तरी पण चालेल किंवा आपल्याला आवडत असतील किंवा आपल्याकडे अवेलेबल असतील तर त्या भाज्या वापरल्या तरी चालतील. त्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा आहे तर तो ॲड केलेला आहे आणि पाणी थोडं थोडं ॲड करून आपल्याला हे छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला चमच्याने आधी ह्या भाज्या ज्या आहेत तर त्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचेत आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचे सर्व भाज्या. तर खूप छान लागते ही रेसिपी आणि परत इडली खायची नसेल आणि पीठ जर शिल्लक असेल तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर याच बॅटरचे तुम्ही अप्पे पण बनवू शकता. तर अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. एकाच बॅटरपासून आपण इडली असेल, डोसा असेल किंवा अप्पे असतील किंवा आजची जी रेसिपी आहे तर ती बनवू शकतो. तर थोडं थोडं पाणी ॲड करत जितके आवश्यक आहे त्या पद्धतीने कन्सिस्टन्सी बनवून घेतली आहे. त्यानंतर तवा छान गरम करून घेतला आहे, त्यावर तेल स्प्रेड करून घेतलं आहे आणि 2 चमचे बॅटर टाकलेलं आहे आणि ते थोडंसं चमच्याने असं स्प्रेड करून घ्यायचं. जास्त पातळ हा डोसा नाही होणार आहे कारण याच्यामध्ये आपण भाज्या वापरलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही एक 2 ते 3 मिनिट नंतर आपण ते पलटी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तेल लावून दोन्ही बाजूने आपल्याला हा जो डोसा आहे अतिशय छान असा भाजून घ्यायचा आहे. तर खूप छान आणि टेस्टी लागतो. यामुळे आपल्याला भाज्या पण खाल्ल्या जातात. लहान मुलांना जर काही भाज्या आवडत नसतील तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करून त्या खाऊ घालू शकता. खूप छान लागते ही रेसिपी आणि टेस्टी पण आहे आणि हेल्दी पण आहे भाज्या असल्यामुळे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन आहेत तर तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही छान असे 1-2 डोसे तयार करून घेतलेले आहेत आणि खोबऱ्याची चटणी आहे आणि टोमॅटो केचप आहे. अगदी पुदिन्याच्या चटणीसोबतही अतिशय छान लागतात हे. तर लहान मुलांना शक्यतो टोमॅटो केचपसोबत फार आवडतात. तर दोन्ही आहे. त्यानंतर बटाट्याची भाजी असेल तर त्यासोबतही हे डोसे खूप छान लागतात.
तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.